नमस्कार, मी मनीषा टेके. दरवर्षीप्रमाणे आम्ही गौरी गणपतीचा एक नवीन विषय घेऊन आपल्यासाठी आलेलो आहे. ह्या वर्षी आम्ही छंद रोपवाटिका हा विषय घेतलेला आहे. तर बघूया आमची रोपवाटिका. गणपती आहे, इको फ्रेंडली गणपती आहे. तर त्याच्यानंतर ही गौराई रोपला झाड लावते कुंडीमध्ये. त्याच्यानंतर शंकरोबा सक्युलंट्सचे प्लांट सगळे विक्रीला बसवलेले आहे त्यांना. ही गौराई रोप न्यायला आली आहे झाडां, तिनं खरेदी केली आणि पैसे पे करते. तिच्यासोबत तिनं तिची दोन मुलं आणलेली आहेत. तर ही दीदी आहे, दीदी छोट्या बाळाला सांभाळते.
हा विषय कसा सुचला तुम्हाला?
कसं आहे की पर्यावरणपूरक विषय आम्ही निवडलेला आहे. तर हा विषय सुचण्यामागं काय, तर झाडे लावा झाडे जगवा हे आम्ही संदेश यातून आपल्याला देतोय समाजाला. त्याच्यामुळे आम्ही हा विषय निवडला की रोपवाटिका करूया.
एवढी झाडे मग तुम्ही कुठून आणलीत?
खरं तर ही झाडे ना, विषय कसा मांडला म्हणजे एक झाडे लावा झाडे जगवा असा पर्यावरणपूरक विषय आम्ही मांडला का तरी समाजाला एक आपण संदेश देऊ शकतो, ह्याच्यासाठी हा आम्ही विषय घेतलेला आहे आणि तो मांडलेला आहे.
मग ही एवढी झाडे तुम्ही कुठून आणलीत?
ही झाडे खरं तर आम्हाला सगळ्यांना झाडांची आवड आहे. तर घरी असलेलीच झाडं आहेत, आम्ही तयार केलेली आहेत आणि भरपूर झाडं नवनवीन आम्ही जिथं जिथं जातो नर्सरीमध्ये वगैरे तिथून आणलेली झाडं आहेत. आपल्या घरचीच झाडं आहेत, भरपूर वर्षापासूनची आहेत, नवीन आहेत त्याच्यात.
बर बर, ठीक आहे. आता इथे जे दिसतोय हा गणपती आणि हे शंख शिंपले, हे काय नेमकं काय केलंय?
ही आम्ही थीम म्हणजे काय केली आहे, तर आता आपण झाडांचं एक केलेलं आहे पर्यावरण विषयक. तर आपले हे पाण्यातलं म्हणजे समुद्रातले सगळे जे आहे ते आम्ही इथं मांडलेले आहे. ते समुद्रातले स्टोन जी दगड वगैरे आहेत ती घेतलेले आहेत, शंख शिंपले, मासा, कासव असं आम्ही मांडलेलं आहे.
अच्छा, नंतर खाली बाल गणेश पण दिसतोय वाटतं.
हा, बालगणेश आम्ही त्या समुद्राच्या स्टोनवर बसवून त्यांना बालगणेशची भरपूर गणेशाची रूपं त्यात दाखवलेली आहेत आम्ही वेगवेगळी.
अच्छा,
असे तिथे एक थीम करून तिथं तयार केलेलं आहे आम्ही.
ओके. आता इथे ही काय इथे कुंड्या पण ठेवलेत वाटतं यांनी.
हो, विक्रीसाठी आम्ही नर्सरीमध्ये कुंड्या ठेवलेल्या आहेत.
आणि इथे गौरी काय झाडं लावते तर इथे काय हत्यारा वगैरे काय खत पण आहे.
हो, जे जे आपली झाडांच्यासाठी आपल्याला हत्यारं लागतात ते हत्यारं ती हो पाणी घालण्यासाठी, हा, आणि हे ठेवलेलं आहे खत वगैरे सगळं ठेवलेलं आहे.
हा, झारा पण ठेवलाय त्यांनी पाणी घालायचा. ओके. हा, आणि ह्या कुंड्या ज्या अडकवल्या ती सगळी खरी झाडं आहेत का तुम्ही?
हो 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 हो, सगळी खरी आहेत. हँगिंग प्लांट आहेत ते सगळे. आणि त्याच्यामध्ये मनी प्लांट,
हा.
ह्याच मनी प्लांट नंतर दुसरी स्पायडर प्लांट आहे.
स्पायडर पण आहे का? अच्छा.
सगळी भरपूर वेगवेगळी झाडं आहेत त्याच्यात. हे कुठले तरी आहेत, बरीच आहेत झाडं.
हे काय, हा काय कुठला हा किडा आहे का याच्यावर?
हा, ते आम्ही कसं आहे ते झाडावर, हा ह्याला काय ते छोटे किडे जे असतात ना भाडे, हा ह्या चिमण्या चिमण्या पण आम्ही अशा बसवलेल्या आहेत वेगवेगळ्या, म्हणजे खूप.
ओके. म्हणजे अगदी त्यांनी बारीक बारीक गोष्टींचा विचार करून. हा, आणि ते पॉट मध्ये जे लावलंय ते पण काय?
हा, स्नेक प्लांट आहे तो. स्नेक प्लांट मधून आपल्याला भरपूर एनर्जी आणि ऑक्सिजनचा पुरवठा होतो, त्याच्यासाठी तो स्नेक प्लांट आहे.
अच्छा. बर. आणि हे जे आहेत ही सगळी, हा डॉलर मनी प्लांट, हा मग ही झाडांची नाव तुम्ही इथं लावलेत का?
हो हो हो, झाडांची नावच आम्ही त्याच्यात सांगितलेली आहेत, दाखवलेली आहेत.
बर. आणि हे इथं काचेत दिसतंय ते ग्लास मध्ये?
हा, हे ग्लासमध्ये हे आज जे काचेत जे आहेत ना ही झाडं, ही सगळी बिना मातीची, मग ते फक्त पाण्यातली आहेत सगळे.
होय.
आणि त्या पाण्यात जे आम्ही दाखवले इथं, हा ते गोळे त्याला ना लिका बॉल्स म्हणतात.
हे जे गोळे दिसतायत हे काय आहे? बर बर बर.
आणि त्याच्यात त्या गोळ्यानं म्हणजे माती जे काम करते पाणी शोषून घ्यायचं, त्या गोळ्यांच्या मध्ये पाणी घालून ते ठेवलेले आहेत.
हा.
ते अशी झाडं भरपूर वर्ष, हो, ही जवळजवळ वर्षाच्या पूर्वीची वगैरे झाडं आहेत लावलेली.
तरी मग ह्याला किती दिवस झाले ही झाडांना?
आणि अजून अशी हो हो राहतात राहतात, छान राहतात, तशीच छान राहतात ती.
मग ही अशी एवढी ताजी तवानी फ्रेश राहतात का? ठीक आहे. इकडे काहीतरी पेंटिंग पण केलंय वाटतं.
हो हो हो, हे आम्ही ह्या विषयाला अनुसरूनच ते पेंटिंग केलेलं आहे की पक्षी झाडावर बसलेले आहेत, घर दाखवले, उडतेले पक्षी घरापासून आजूबाजूला, असं आम्ही दाखवले.
अच्छा. बर. हा हा हा. ठीक आहे. हे काय स्नेक गार्डन आहे का? हम्म.
हो, हे स्नेक गार्डन तयार केलंय. हे स्नेक्सचे सगळे प्लांट स्नेक्सचे आहेत. आणि ते कसं आहे, स्नेक्स हे आपल्याला भरपूर ऑक्सिजनचा ह्याच्यातून पुरवठा होतो आणि पॉझिटिव्ह एनर्जी त्याच्यापासून मिळते.
हम्म. मिळते. आणि हे काय आहे? हे नारळाच्या शेंडीत झाड लावलंय का?
हा, हे की नाही कोकोडामा प्लांट आहेत हे. हे सगळे ना तयार केलेले आहेत आम्ही आणि त्याच्यात ते प्लांटेशन केलेलं आहे कोकोडामाच.
अच्छा. ओके. ठीक आहे. म्हणजे असा हा सगळा तुम्ही पर्यावरणपूरक विषय <clears throat> निवडलेला आहे आणि संदेश काय देताय तुम्ही?
ह्याच्यातून आम्ही फक्त कसा संदेश दिलेला आहे की झाडे लावा, झाडे जगवा. भरपूर झाडे प्रत्येकानं आपापल्या घरात लावले पाहिजेत.
हम्म.
नर्सरीत जा, झाडे विकत घ्या, नवीन नवीन झाडांचं रोपण करा आणि ते वाढवा. म्हणजे ह्याच्यातून आपल्याला पर्यावरण विषयक आम्ही हा संदेश दिलेला आहे. तर तुम्हाला ही नर्सरी कशी वाटली? छान वाटली असेल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you.